शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या बघूया काय येते. आज शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे 5 निर्णय सरकारने घेतले. महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रातील तब्बल 50 लाख शेतकऱ्यांसाठी. डाळिंब बागायतदारांवरती कोसळले अस्मानी संकट. राज्यात 10 ते 15% बागा धोक्यात आल्याचा अंदाज, शेतकरी कोलमडला. धडक सिंचन विहिरींचा कार्यक्रम शासन गुंडाळणार. 13,000 विहिरींची 325 कोटींची योजना, मिळाले केवळ 140 कोटी, शेतकरी आता धास्तावला. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मराठवाड्यात 3,000 रुग्णांना 25 कोटी रुपयांची मदत. आरोग्य शिबिरातून 12,000 नागरिकांना दिलासा दिल्याची सरकारची महत्त्वाची माहिती. मराठवाड्यात सर्वाधिक निधी. वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे नाहीच, सर्वांनाच अभय. कॅबिनेट बैठकीत देवेंद्र फडणवीसांकडून फक्त सक्त ताकीद दिल्याची सूत्रांनी दिली माहिती. सरकार भ्रष्टाचार असल्याचा आरोप. भारत इंग्लंड कराराचा शेतकऱ्यांना फायदा नाही, जाणकारांचे मत. निर्यात वाढवण्याची काही प्रमाणात संधी, मात्र शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा फायदा नसल्याचा निर्वाळा. हळदीचे दर दबावात, शेतकऱ्यांकडे अंदाजे 4 ते 5 लाख पोती शिल्लक. यावर्षी निम्म्यावर हळदीची किंमत आल्याने शेतकऱ्यांना सर्वात मोठा धक्का बसल्याची शेतकरी बांधवांची माहिती. प्रतीक्षा संपली. PM किसानचा हप्ता 8 दिवसात 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार 2000 रुपये. पैसे येण्यास विलंब होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये होता संभ्रम. शेतमालास रास्त भाव मिळावा, राष्ट्रीय नामांकित बाजारपेठ स्थापन करणे होणे सुलभ. इनाम योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणार सरकारची महत्त्वाची माहिती. यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मराठवाड्यात 3000 रुग्णांना 25 कोटींची मदत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मदत बीड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला. सिंचन प्रकल्पांच्या नूतनीकरणासाठी 428 कोटी 96 लाख मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय. शेतकऱ्यांच्या सिंचनासाठी सरकार करते आता सर्वाधिक खर्च.
राज्याच्या पावसाळी अधिवेशनाने शेतकऱ्यांना काय दिले? काहींनी सबसिडीच्या उणीवांची बेरीज वाढवली, हेच फलित, शेतकऱ्यांना डावलल्याचा सरकारचा आरोप. 23 वर्षांनी शिराळ्यात जिवंत नागांची नागपंचमी, 21 नागांच्या दर्शनासाठी हजारोंची गर्दी. रात्री उशिरापर्यंत मिरवणुका झाल्या, सावधगिरी म्हणून लशींचाही बंदोबस्त. शेतकऱ्यांची कांदा पंचमी, दर कोसळल्याने शेतकरी संघर्ष समिती आक्रमक, कांदे फक्त फेकत व्यक्त केला सरकारचा त्यांनी जाहीर निषेध. महाराष्ट्रात प्रचंड संताप. लाडकी बहीण योजनेतील त्या पुरुष लाभार्थ्यांची चौकशी होणार, मंत्री आदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण. काही पुरुषांनी महिलांचे पैसे लाटल्याचा केला होता आरोप. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार, ग्रामपंचायत, पंचायत समिती व झेडपींना मिळणार 290 कोटींचे बक्षीस. प्रत्येक ग्रामपंचायतला पैसे देण्याचा सरकारचा मनोमन कार्यक्रम. कोकाटेंच्या राजीनाम्याचे कान उघडणीवर निभावले, कारवाईबाबत अजितदादांकडून सस्पेन्स कायम. वादग्रस्त वक्तव्य भोवल्याची चर्चा होती, मात्र तुर्तास त्यांना मिळालाय निरम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवरती, निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयात तयारीसाठी मागणार वाढीव वेळ. राज्य निवडणूक आयोगाचं अखेर स्पष्टीकरण, डिसेंबर जानेवारीमध्ये निवडणूक जाणार.